दामदुप्पटचं स्वप्न दाखवून हजारो लोकांना गंडा घालणाऱ्या ग्रो मोर इन्व्हेस्टमेंट या फसवणूक प्रकरणात मुख्य सूत्रधार असलेला भूपेंद्र राजाराम सावळे उर्फ भूपेंद्र पाटील सध्या नंदुरबार पोलिसांच्या ताब्यात आहे. शिर्डीतील साई संस्थांमधील तब्बल 1300 कर्मचारी आणि पंचक्रोशीतील शेकडो लोकांना तब्बल 350 कोटी रुपयांना भूपेंद्रनं फसवलं आहे. सर्वसामान्य माणसांच्या कष्टाचा पैशाचा गैरवापर करून शिर्डीतून नाशिकमध्ये पलायन केलेल्या आरोपी भूपेंद्रला अखेर नंदुरबार पोलिसांनी शिर्डीत आणलं आणि त्याच्या संपत्तीवर सील ठोकण्यात आलं. नंदुरबार, शिर्डी आणि राहता पोलीस ठाण्यात महाराष्ट्र ठेवीदार संरक्षण अधिनियमांतर्गत भूपेंद्रसह त्याच्या होणाऱ्या पत्नीवर, वडिलांवर, भावावर अशा एकूण 7 जणांवर विविध कलमांतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. भूपेंद्र वगळता इतर आरोपी अजूनही फरार असून आता शिर्डीतून मागणी होत आहे की इतर आरोपी आणि दलालांना पोलिसांनी तत्काळ अटक करावी आणि गोरगरीब जनतेचे कोट्यवधी रुपये नक्की कुठे गेले याचा शोध लावावा. या प्रकरणावर आपली प्रतिक्रिया देताना शिर्डीचे माजी नगराध्यक्ष कैलास कोते यांनी पुढील प्रतिक्रिया दिली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास सुरू असून शिर्डीतील गुंतवणूकदार अजूनही न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत.
शिर्डीमध्ये ग्रोमोर कंपनीच्या नावाने सर्वसामान्य माणसांचे डबल परतावा देतो म्हणून एक कंपनी स्थापन केली आणि या कंपनीचा भामटा भूपेंद्र राजाराम पाटील आणि दुसरा भामटा राजाराम पाटील आणि त्याचे बंधू सुबोध पाटील या तिघांनी शिर्डी आणि शिर्डी परिसरातल्या अनेक लोकांचा कष्टाचे पैसे घेऊन त्यांना वेगवेगळे आमिष दाखवून त्यांची आज फसवणूक केली. आणि या फसवणुकीमध्ये ह्या ग्रोमोर कंपनीमध्ये जे काही एजंट म्हणून काम करीत होते त्यांचासुद्धा तेवढाच फसवणुकीच्यामध्ये सहभाग आहे. आणि ह्या सगळ्यांना खरं म्हणजे अहमदनगर किंवा अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये जे आपले पोलीस निरीक्षक विभाग आहे त्यांनी गुन्हा शाखेचा आर्थिक गुन्ह्याचा जे ऑफिस आहे त्यांनी खरं भूपेंद्र पाटलाला आणि त्यांच्या वडिलांना आणि त्या सुबोध पाटलाला सगळ्यांना घेऊन यायला पाहिजे आणि त्यांची सातत्याने चौकशी करून, कठोर चौकशी करून त्यांनी जागेजागी कुठं प्रॉपर्ट्या गुंतवणूक केलेली आहे का आणि हे पैसे गेले कुठं याचा सोक्षमोक्ष लावण्याचं काम खरं म्हणजे आपल्या अहिल्यानगर SP ऑफिसने केलं पाहिजे. आणि युवा नेते कालच त्यांनी सांगितल्याप्रमाणे खरं म्हणजे हा आकडा 350 कोटी रुपयाच्या आसपास आहे आणि याच्यामध्ये सर्वात जास्त जो फटका बसला साईबाबा संस्थांच्या सर्वसामान्य माणसाला बसलेला आहे. त्यांनी अनेक प्रकारच्या साईबाबा संस्थान एम्प्लॉय सोसायटी असेल, दागिने असतील, बँका असतील, सावकारकी यांच्याकडून किंवा पाहुणेरावळे यांच्याकडून पैसे आणून हे सगळे पैसे या भूपेंद्र पाटलाच्या ताब्यात दिले आणि भूपेंद्र पाटलांची अक्षरशः या लोकांची फसवणूक केली. आणि खरं म्हणजे याला आता जास्तीत जास्त शिक्षा देऊन सर्वसामान्य माणसांचे पैसे परत कसे येतील एवढंच सगळं SP ऑफिसने यावर लक्ष दिलं पाहिजे. आणि सगळ्यात म्हणजे युवा नेतेसुद्धा सुजयदादा म्हणल्याप्रमाणे का आम्ही SP ऑफिसला जाऊन सुजयदादा असतील, गावातले काही मान्यवर असतील, हे सगळ्यांनी जाऊन भूपेंद्र पाटलाला अहिल्यानगरमध्ये घेऊन यायला पाहिजे आणि त्याची पूर्णपणे चौकशी करून त्याचे नातेवाईक, त्याचे पाहुणे रावळे, नवीन होणारी त्याची बायको ह्या कोणाच्या नावावर प्रॉपर्टी आहे का याची सगळी शहानिशा केली पाहिजे. आणखीन दुसऱ्या स्टेटमध्ये त्यांनी पैसे गुंतवले का याचीसुद्धा चौकशी होणं गरजेचं आहे. आणि खरं म्हणजे बाबांच्या नगरीमध्ये हा जो प्रकार झाला हा एकटा पहिल्यांदाच मोठा एकटा प्रकार झालेला आहे. अनेक प्रकारचे प्रत्येक ठिकाणी फसवणुकीचे प्रकार होतात, पण शिर्डीमध्ये सगळ्यात मोठा महाघोटाळा म्हणता येईल आला अशा प्रकारचा भूपेंद्र पाटलांनी हा घोटाळा केलेला आहे. आणि याला जास्तीत जास्त सजा, शिक्षा आणि सर्वसामान्य माणसांचे परत पैसे मिळवण्यासाठी SP ऑफिसने याच्यावर ठोस पाऊल उचललं पाहिजे.
बापू, आज भूपेंद्र पाटील शिर्डीत घेऊन आले ते. खरं तर नंदुरबार पोलिसांनी इथं कारवाई केलेली आहे. आपल्याला वाटतं शिर्डी पोलिसांनी ह्या सगळ्या गोष्टी ताब्यात घेणं गरजेचं होतं किंवा त्याची प्रॉपर्टी सील केली जाते, काय सांगता येईल?
खरं म्हणजे भूपेंद्र पाटलाच्या जेवढ्या प्रॉपर्टी असतील तेवढ्याच सील केल्या पाहिजे. आणि सील करून शिर्डी पोलीस स्टेशनला त्याच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे, राहता पोलीस स्टेशनला त्याच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. आणि आमचं तर म्हणणं आहे की नंदुरबारचा पहिल्यांदा गुन्हा दाखल झालेला आहे, तिथलं कारवाई पूर्ण झाल्यानंतर खरं म्हणजे SP office Ahilyanagar यांनी त्याला ताब्यात घेऊन पूर्ण त्याची चौकशी केली पाहिजे. आजही त्याच्या नंदुरबारच्या पोलीस डिपार्टमेंटने त्याला इथं आणून त्याच्या घराची चौकशी केली. फक्त एवढंच घर नाही आहे, त्याच्या अनेक ठिकाणी प्रॉपर्टी असतील त्याचीसुद्धा शहानिशा केली पाहिजे.
भूपेंद्र पाटील आणि त्याची होणारी बायको पूजा काहीतरी नाव आहे तिचं, ही बंटी बबलीने अजून पुढं असं काही ठगवलं असेल असं वाटतं तुम्हाला?
मुळात म्हणजे भूपेंद्र पाटलाने खूप शांत विचार डोक्याने हे सगळं प्लॅनिंग केलं आणि ह्या प्लॅनिंगमध्ये आपले सर्वसामान्य माणसं त्याला बळी पडले. माझ्या मते भूपेंद्र हा एकदम दरोडेखोर माणूस होता आणि त्याला ओळखण्यामध्ये आपले सगळे लोक अपयशी ठरले. आणि ह्या दरोडेखोराची बायको जी नाशिकली होणारी, तिचं नाव आता सध्या मला माहीत नाही, पण त्यांचा साखरपुडा झालेला आहे, तिलासुद्धा ताब्यात घेतलं पाहिजे. त्याचे पाहुणे, त्याचे मामा, त्याचे आणखीन कुठले नातेवाईक, त्या सगळ्या लोकांना ताब्यात घेऊन घेतलं पाहिजे आणि त्यांनी कुठं कुठं प्रॉपर्टी आणि कुठं कुठं पैशाची गुंतवणूक केली या सगळ्याची शहानिशा अहिल्यानगर डिपार्टमेंटने केली पाहिजे.